तर हाय फ्रेंड्स, तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आता आम्ही राहतो पुण्यात. पुण्यात राहतो तर पुण्यात बघा साधारणपणे तरी आता आपण मिडल क्लास आहे की एवढे भारी भारी गहू किंवा ज्वारी असं विकत आणणं आणि खाणं आपल्या परवडत नाही. कारण वि पुण्यात जर घ्यायचं म्हणलं तर गहू चाळीसच्या पुढे, म्हणजे चाळीस पंचेचाळीस असा गहू आहे आणि ज्वारी पंचेचाळीसच्या पुढे पन्नास पंचावन्न अशी ज्वारी आहे. तर म्हणलं की ह्यावेळेस आपण गावाकडून आडती आहे, म्हणजे मी शेटफळची आहे आणि आमच्या इथं मोडनिंब गाव मोठं आहे, तर मोडनिंबला आडती आहे. तर म्हणलं ह्यावेळेस आडतीवरून गहू आणावे एकदम, म्हणजे आपलंही बजेट वाचेल आणि जास्त पैसे पण नाही जाणार आपल्या इथे, त्याच्यामुळे एकदम गहू आणावे. पण ते म्हणतात ना की आपण करायला जातो एक आणि होतं एक, तसं काहीतरी झाले आमच्या बाबतीत. तर मी तुम्हाला दाखवते काय झाले बघा. म्हणजे आता आम्ही गेलो गहू आणायला, पण गहू आणले, हे पहा गहू आहे ते आपण आडतीवरून आणले. कट्टा आणला पन्नास किलोचा, पन्नास किलोचा कट्टा आणला. आणि ह्या गव्हात जर खडे जर आहेत, तुम्ही बघा हे खडे ह्याच्यात हे खडे जर आहेत ह्या गव्हात, तरी मी हे चाळून काढले तर चाळणीने खरे खडे. तर हे बघा हे खडे आहेत, म्हणजे की मी दोन तास झालं गहू निवडते, दोन तासात माझे गहू किती व्हावे तुमच्या अंदाजे? फक्त दोन किलो गहू झालेत. आणि एवढे जर खडे आहेत ना, भरपूर डेंजर खडे आहेत बाबा या गव्हात, की माझी मान पाठ दुखून आली पूर्ण. विचार करा की शेतकरी कसे करत असतील. आणि ते पण जाऊ द्या, पण आडतीवाल्यांनी पण सांगायचं ना की गव्हात खडे आहेत बाबा, तुम्ही असे एवढे खड्याचे गहू नाही द्यायचे. कधी पण तुम्ही कधीही कोणी कट्टा घेताना, गव्हाचा जर कट्टा घेत असेल तुम्ही आडतीवरून, तर जेणेकरून त्याला खोलून ओपन करून गहू बघून घ्या. कारण आम्हाला एवढं डेंजर फसवले ना आडतीवाल्यांनी, एवढे गहू आहेत, असले खडे आहेत की आता हे बघा हा एवढा मोठा कट्टा आहे. आता हा पन्नास किलोचा कट्टा, तर आता हा कधी संपणार? आणि एवढे खडे आहेत ना बाबा, काही बोलायचं काम नाही. तुम्हाला दाखवते मी, असले डेंजर खडे तुम्ही कधीच असल्या खड्यांचे गहू बघितले नव्हते एवढे. कारण आम्ही तर विकतच घेत होतो, पण ह्यावेळेस म्हणलं की बाबा ठीक आहे, आपले पैसे भरपूरच चाललेत, त्याच्यामुळं म्हणले हे पहा हे पहा हे पहा दिसत का खडे तुम्हाला बघा, गहू कमी आहे आणि खडे जास्त आहेत हे बघा. आणि एवढे एवढे बारीक बारीक आहेत ना खडे की ते असे डोळा चुकून कधी गव्हात जातील. आणि एवढ्या खड्यांनी जर समजा आता आपण पुण्यात आहे, धावपळीचं म्हणजे जॉब करते, त्याच्यामुळं चुकून जरी खडे गेले आपल्याकडून तर मुतखडा होईल ना, असले खडे डेंजर. त्याच्यामुळं कधी तुम्ही गहू घेताना ना नक्की कट्टा फोडून बघा गव्हाचा, त्याच्या पूर्ण म्हणजे खाली खोलपर्यंत एक दोन पायल्या गहू काढून बघा त्यात किती खडे आहेत काय आहेत. कारण माझ्या मिस्टरांनी आणले, माझे मिस्टर ड्रायव्हर, त्यांना धावपळ होती जरा, गाडी खाली करायची होती पुण्यात, आणि त्याच्यामुळं त्यांनी कट्टा घेतला आपला गव्हाचा आणि गाडीत टाकला आणि घेऊन आले. घेऊन आले पण त्या आडतीवाल्याने असलं फसवलं ना डेंजर, काय बाबा काही खरंच नाही. आणि हे खडे हे असे असतात का सांगा तुम्ही? हे बघा हे खडे, हे एवढे खडे निघलेत, मी फक्त दोन किलोच गहू निवडलेत. हे बघा आणि हे खडे बघा, हे बघा एवढे बारीक खडे आहेत, हे कधी वेचायचे सांगा?
असले डेंजर. आणि फक्त गहू किती निवडून झाले ते बघा, हे एवढे गहू निवडलेत मी. हे एक किलो पण गहू नाही याच्यामध्ये, हे बघा एक किलो पण गहू नाही याच्यात. एक किलो ते निवडलेत आणि हे ताटात आहेत एवढे, हे एवढे निवडलेत मी. असले डेंजर खडे ना. आणि यांना बघायला टाईम नव्हता ना, त्यांना गाडी खाली करायची होती पुण्यात, त्याच्यामुळे ते लवकर आले. पण हे असले खडे देतानाच त्यांनी द्यायचे नसतात असे गहू. सांगायचं की बाबा खडे आहेत जास्त याच्यात, कारण असं फसवून नाही द्यायचं. कारण एवढा त्रास झाला ना की आज मी जॉबची सुट्टी करून गहू निवडते, म्हणजे विचार करा काय परवडलं. मी जॉबची सुट्टी करून घ गहू निवडते एवढे, काय परवडलं. म्हणजे आपण काय करतो, करायला जातो एक आणि होतं एक. म्हणतो ना की आपण पैसे, आपण म्हणतो काहीतरी करून पैसे वाचवावे बाबा, आपलं बजेट नाही आहे, कुठून तरी काहीतरी हातभार लागेल म्हणून करतो, काहीतरी आणतो गावाकडून. पण हे असं होतं बघा. म्हणजे काही असू द्या, काही ना काहीतरी नशिबाला येतंच, गरिबीच्या नशिबाला हे काही ना काहीतरी चालू असतंच. त्याच्यामुळं सांगण्याचा मुद्दा असा, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच की तुम्ही कोणी कधी गहू घेताना, कट्टा घेताना खोलून बघून घ्या. मी फसलो आहे, म्हणजे जसं माझे मिस्टर फसलेत, माझ्या मिस्टरांना फसवले, तसं तुम्ही कोणी फसू नका. माझ्या मिस्टरांना फसवले कारण ते धावपळीत होते, जरा गडबडीत होते, त्याच्यामुळं ते मग तुम्ही पण फसवू नका. एवढाच व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा आहे माझा, दुसरं काही नाही, हेच सांगायचं होतं मला. तर फसवू नका, तुम्ही बघून घ्या, गहू चांगले घ्या. चला बाय.